shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 2 फेब्रुवारी, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत vasantpanchmi. vasantpanchmi विशेष माता सरस्वती जयंती म्हणून साजरी केली जाते. ही सरस्वती देवीची जयंती आहे म्हणून या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते आणि तिच्याकडून बुद्धी प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. आपल्या हिंदू धर्मात माघ महिन्याला सणांचा महिना म्हणतात, कारण या महिन्यात माघी गणेश जयंती, गुप्त नवरात्री असे मोठे सण जे आहेत तर ते साजरे केले जातात आणि या काळात वसंत पंचमीचा सण देखील याच महिन्यामध्ये येतो, जो संगीताची देवी सरस्वतीच्या पूजेला समर्पित आहे. आणि या वसंत पंचमीपासूनच वसंत ऋतूला सुरुवात होते. या वसंत पंचमीचा प्रारंभ 2 फेब्रुवारीला म्हणजेच उद्या सकाळी 9:14 होणार आहेत आणि 3 फेब्रुवारीला सकाळी 6:52 संपणार आहेत. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला ही vasantpanchmi 2 फेब्रुवारीला म्हणजेच उद्याच्या दिवशी साजरी करायची आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी माता सरस्वतीची पूजा करून काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने 24 तासात घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडोच्या कर्जातून मुक्ती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला पवित्र मानले जाते आणि तिला पूजनीय देखील मानले जाते. तुळशीला भगवान विष्णू खूप प्रिय आहेत. तुळशीचे रोप घरात लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा ही देखील नष्ट होते. आणि विशेष तिथीवरती या तुळशी संबंधित काही उपाय केल्याने जीवनातील अनेक संकट, अडचणी दूर होतात.
जर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, मग कर्ज हे गाडीचं असेल, घराचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज असेल आणि तुम्ही प्रयत्न करूनही तुमचं कर्ज हे फिटलं जात नसेल, तुमच्याकडे हवा तसा पैसा हा कर्ज फेडण्यासाठी येत नसेल किंवा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल, तर तुम्ही उद्याच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करा. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण फक्त कष्ट कष्ट करत असतो, परंतु आपल्या कष्टाला योग्य मोबदला हवा तसा पैसा हा मिळत नाही आणि म्हणून आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येतात. घरातील गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नाही. जर विशेष तिथीवरती आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी काही उपाय जर केले तर नक्कीच त्या दिवसाचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असतं. आता लक्ष्मी म्हणजेच फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक सकारात्मक आणि चांगले वातावरण असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. ज्या घरामध्ये सकारात्मकता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा ही अवश्य करावी, जेणेकरून घरातील वातावरण हे चांगले राहते. आता उद्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर आवर्जून तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे ही परिधान करायचे आहेत. जर पिवळ्या रंगाचे नसेल तर तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु उद्या चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांना सुद्धा उद्याच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीत. अंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सरस्वती मातेची पूजा देखील करायची आहे. सरस्वती मातेला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य हा तुम्हाला अर्पण करायचा आहे. आपल्या देवघरातील देवांची पूजा देखील तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचा आहे. ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद, कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर पिवळी फुलं तुम्हाला घ्यायची आहेत, लाल फुले असेल तर ती सुद्धा घ्यायची आहेत. आणि यानंतर तुळशीला सगळ्यात महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे, ते म्हणजे उसाचा रस. तर आपल्याला अगदी 1 ते 2 चमचेभर उसाचा रस लागेल एवढा एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. वाटी घेताना प्लास्टिकची घेऊ नका. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सगळ्या वस्तू घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. यानंतर माता तुळशीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे आणि हा जो उसाचा रस आहे तर हा माता तुळशीच्या मुळांना तुम्हाला अर्पण करायचा आहे.
रस अर्पण केल्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता तुळशीला कर्जमुक्ती होण्यासाठी, कर्जातून सुटका होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. हा उपाय तुम्ही प्रत्येक महिन्यातील पंचमीला जर केला तरीसुद्धा चालतो, परंतु बघा ही वसंत पंचमी, त्याचबरोबर नवरात्रीमध्ये येणारी ललिता पंचमी, या दोन पंचमी ज्या असतात तर त्या खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या तिथी मानल्या जातात आणि या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. कर्जमुक्तीसाठी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी हा तुळशीचा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला उद्या एक तुळशीची काडी घ्यायची आहे. काडी ही मधामध्ये बुडवायची आहेत आणि मधाने मुलांच्या जिभेवरती सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा लिहायचा आहे. अगदी 100% पॉवरफुल हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. हा मंत्र मुलांच्या जिभेवरती मधाने लिहिल्याने मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. जर मुलांची बुद्धी ही कमकुवत असेल, म्हणजेच मुलं अभ्यास करत आहे परंतु त्यांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना एखादा विषय हा अवघड जात असेल, तर हा एक 100% प्रभावी उपाय तुम्ही मुलांसाठी नक्की करा. फक्त एक तुळशीची काडी घ्यायची, ती मधामध्ये बुडवायची आणि जो तुम्हाला स्क्रीनवरती मी मंत्र दाखवला तो मंत्र तुम्हाला मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. फक्त एवढंच करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला सरस्वती मातेकडे प्रार्थना करायची आहे. तर हे दोन्ही उपाय जे मी तुम्हाला सांगितले तर हे अत्यंत प्रभावी उपाय आहेत आणि हे दोन्ही उपाय आपण फक्त वसंत पंचमीला किंवा ललिता पंचमीला करू शकतो. हा दुर्मिळ योग जो आहे तर तो परत लवकर येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.